पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये तुम्हाला पितृदोष असेल किंवा तुम्हाला पितृदोष नसेल, तुमचे वडील, आजोबा आणि पंजोबा या पद्धतीने 3 पिढ्यांपर्यंत किंवा तुम्हाला जर सासरे नसतील तर सासरे, त्यांचे वडील, त्यांचे वडील असं 3 पिढ्यांपर्यंत, किंवा तुम्हाला सासू सासरे आहेत, आई वडील आहेत तर त्यांचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील, तर अशा 3 पिढ्यांपर्यंत या पितृपक्षामध्ये जी तिथी असेल त्यांची, त्या तिथींना श्राद्ध घालायचं असतं. तुम्हाला जर तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालू शकता. आणि या पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीच करणं जर शक्य नसेल तर दुपार आणि संध्याकाळ या 2 वेळेमध्ये दीपदान आपल्या पितरांसाठी आवर्जून करा. महिला असतील, पुरुष असतील, घरातील कोणतीही एखादी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीने जरी हे दीपदान आपल्या पितरांसाठी केलं तर त्यांचा जो आशीर्वाद आहे, त्यांची जी कृपा आहे ना, ती आपल्याला कायम मिळत राहते. पितृदोषाचा काही त्रास होत असेल, त्याच्यामुळे आयुष्यामध्ये काही संकट अडचणी असतील, ते तर दूर होतातच, पण तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे तरी सुद्धा तुम्ही ही सेवा कराल तर त्यांच्या आशीर्वादाने अजून पुढे चांगलं, अजून पुढे चांगलं गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या आयुष्यात होतीलच, पण तुमचे मुलं वगैरे जे आहेत त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी होतील, कारण पितरांचा आशीर्वाद या सेवेने जो आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि करण्यासाठी खूप साधी व सोपी आहे. मी ज्या पद्धतीने करते अगदी साधं सोपं सुटसुटीत त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. दुपारी 12 वाजता आपण नेहमी म्हणतो बघा की आपल्या सेवा व्रत वैकल्य जे आहेत ना ते 11:30 11च्या अगोदर देवपूजा वगैरे सगळी करून घ्यावी. मग तुम्ही कधी विचार केलाय का की असं का म्हटलं जातं की सगळ्या गोष्टी 11:30च्या आधी करून घ्याव्यात, 12 ते 4 म्हणजे कोणतं पारायण किंवा देवी देवताचं असं करू नका, एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ 4च्या नंतर वगैरे करा. आता असं म्हटलं जातं की 12 ते 4 ही जी वेळ आहे ना ती पितरांच्या सेवेसाठी, पितरांसाठी मानली जाते. त्याच्यामुळे भर दुपारी बघा जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तर त्यावेळेला श्राद्धविधी जो आहे तो 12च्या नंतर केला जातो. त्यामुळे म्हणून दुपारी 12 वाजता, आता 12ला एक 5 मिनिटं कमी असताना, 2-4 मिनिटं कमी असताना आपण लावलं तर काही हरकत नाही, पण तुम्ही 11 वाजताच लावताय किंवा तुम्ही भर दुपारी 2 वाजताच लावताय तर असं करू नका. 12च्या आसपास तुम्हाला तुमच्या पितरांसाठी घरातली घरात दिवा लावायचा आहे, म्हणजे दीपदान करायचं आहे. तर कशा पद्धतीने करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल ती किचनची असू शकते, हॉलची असू शकते, कोणत्याही रूमची दक्षिण दिशा, तर दक्षिण दिशेला तुम्हाला एखादा चौरंग किंवा छोटासा पाट ठेवायचा आहे. त्याच्यावर कपडा वगैरे काही अंथरायचा नाही, तांदूळाची रास ठेवायची. मुठभर तांदूळ असतील, ग्लासभर असतील, पाव किलो असतील, वाटीभर असतील, तांदूळाची रास ठेवायची आणि त्याच्यावर एक मातीची पंती ठेवायची आहे. आता ही मातीची पंती वापरलेली घेऊ नका, नवीन मातीची पंती आणा पूजा साहित्याच्या दुकानातून. आणि ह्या मातीच्या पंतीमध्ये सिंगल वात, एकच जी लांब वात असते ना ती ठेवायची. तुम्ही जे कोणतं देवासाठी तेल वापरतात ते, किंवा तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर कोणतंही, म्हणजे दोन्हीही चालतं, तर ते तेल तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं. एक सिंगल लांब वात टाकायची आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत.
आणि जी तांदळाची रास आहे दक्षिण दिशेला त्यावर दक्षिणेकडे तोंड करून याची ज्योत प्रज्वलित केल्यानंतर ती दक्षिणेकडे त्याची ज्योत राहील या पद्धतीने ती पंती त्या तांदूळाच्या राशीवर ठेवायची आणि तिथे ती प्रज्वलित करायची. तुमच्या पित्रांचं स्मरण करायचं. तुमच्या पित्रांची नावं तुम्हाला माहीत असतील तर खूप चांगलं, त्यांची नावं ज्यांची माहिती आहेत त्यांची नावं घ्यायची आहेत. आता मला सासरे आहेत तर माझ्या सासऱ्यांचे वडील आणि त्यांच्या वडिलांचं नाव मला माहीत आहे, तर मी काय करते की त्या दोघांचं नाव घेते आणि त्याच्यानंतर मी म्हणते की जोशी घराण्यातील जे काही पितृ आहेत किंवा पूर्वज आहेत, तर असं तुम्ही तुमचं आडनाव घेऊन म्हणू शकता, जी नावं माहीत आहेत त्याच्यानंतर, किंवा नावं माहीत नसतील तर आडनाव घेऊन आणि या कुळातील जे पूर्वज आहेत किंवा पितृ आहेत असं म्हणायचं. त्यांना मी हे दीपदान जे आहे ते समर्पित करत आहे. तुमच्यासाठी मी हा दिवा लावलेला आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर हे दूर व्हावेत, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा मला व माझ्या कुटुंबाला मिळावी. आजपर्यंत म्हणजे मी अडाणी आहे, मला काही माहीत नाही, मला चांगल्याची वाईटाची समज नाहीये, मला सद्बुद्धी द्या. तुम्हाला माझ्याकडून काही सेवा करून घ्यायची असेल तर तसे संकेत मला द्या. नक्कीच अगदी मनापासून माझ्या पित्रांसाठी मी ही सेवा करेल, कारण तुमच्यामुळेच मी आज आहे, तुमच्यामुळेच माझा संसार आहे आणि आपला वंश पुढे वाढणार आहे, तुमच्यामुळेच हा देह मला प्राप्त झालेला आहे. असं व्यवस्थित सगळं बोलायचं, प्रार्थना वगैरे करायची. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पितृअष्टक किंवा पितृस्तुती तुम्ही म्हणू शकता. मी पितृअष्टक म्हणते, प्रार्थना अगोदर अशी करते, दीप प्रज्वलित करते, प्रार्थना करते, त्यानंतर पितृअष्टक म्हणते आणि मग आसन सोडते आणि नमस्कार. तुम्ही 11 वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालतो. आणि हा जो दिवा लावलेला आहे तर ह्या आपल्या डाव्या हाताला, दिव्याच्या डाव्या साईडला तुम्हाला एखाद्या पेल्यामध्ये पाणी सुद्धा ठेवायचं आहे, म्हणजे पितरांना पाणी ठेवायचं आणि दिवा लावायचा आहे. हे झालं दुपारी 12 वाजता. तो दिवा तेल खूप कमी की लगेच तो शांत होईल असं पण नाही हे करायचं की थोडा वेळ राहील असं, व्यवस्थित जेवढी पंती आहे ना तेवढं भरून तेल टाकायचं. सेम याच पद्धतीने संध्याकाळी 6 साडेसहाच्या मध्ये सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. मी संध्याकाळी 6 ते 6:15च्या मध्ये हा दिवा लावते आणि दुपारी बरोबर 12 वाजता. तर संध्याकाळी सेम तीच पणती राहू द्यायची. वात त्यातली पूर्ण जर हे झालेली असेल, जळालेली, तर दुसरी वात टाकायची, सेम दुसरं तेल, परत चिमूटभर तीळ वगैरे त्याच्यात टाकायचे, दिवा लावायचा, सेम प्रार्थना आणि जे स्तोत्र मंत्र तुम्ही म्हणताय ते. आणि हे जे पाणी आहे ना, दुपारी पाणी ठेवलेलं, संध्याकाळी हे दिवा वगैरे लावण्याच्या अगोदर ते एखाद्या झाडाला टाकायचं, परत त्याच्यामध्ये दुसरं पाणी ठेवायचं, या पद्धतीने. आता ही जी पंती आहे तुम्ही 15 दिवस तीच वापरू शकता आणि शेवटच्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा आजूबाजूला शेत असेल जमिनीत दाबून देऊ शकता किंवा प्रवाहित करू शकता. किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दररोज हीच पंती लावली तरी सुद्धा चालतं, सॉरी तुम्ही दररोज रोज नवीन पंती घेतली तरी सुद्धा चालेल. म्हणजे आज नवी सकाळी आपण दिवा लावताना नवीन पंती घेतली तर आज सकाळ संध्याकाळ त्याच पंतीमध्ये दिवा लावायचा, उद्या ती सेम जे सांगितलं तुम्हाला डिस्पोजल करायची आणि दुसरी घ्यायची. या पद्धतीने रोज तुम्ही नवी घेतली तरी सुद्धा चालू शकते. किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुपारी पण नवीन घेऊ शकता. मग दुपारची जी आहे ती तुम्ही दाबून कुठे द्या, प्रवाहित करा, परत संध्याकाळी नवीन घेऊ शकता. म्हणजे आपल्यावर आहे, तुमचा भाव, तुमचं मन तुम्हाला काय सांगतं की कशा पद्धतीने तुमच्या पितरांसाठी सेवा करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कोणतंही बंधन नाही. पण आवर्जून आता तुम्ही हा व्हिडिओ लेट बघितला तर ज्या दिवशी बघितला त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांसाठी या पद्धतीने दीपदान आपल्या घरामध्ये करू शकता. तुम्हाला 2 वेळ शक्य नसेल तुम्ही एक वेळ करा, एक तर दुपारी 12 वाजता करा किंवा संध्याकाळी 6 6:30 वाजता करा, तुमच्यावर आहे. पण या 15 दिवसामध्ये एक दिवस तरी ही सेवा जी आहे ना ती आपल्या पितरांसाठी आवर्जून करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये जे आपण म्हणतो ना की सारखं कचकच कचकच सुरू आहे, कोणत्याच कामात यश नाही, असं आहे तसं आहे, तर ह्याला कुठेतरी ब्रेक लागेल आणि तुम्हाला चांगले अनुभव येऊ लागतील. नमस्कार.